हॅलो, नमस्कार. आज आपण भटुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. हे भटुरे विदाऊट सोडा घालता बनवले तरीही बघा कसे मस्त फुगलेत. न सोडा घालता मस्त टम्म फुगणारे भटुरे कसे बनवायचे चला बघूयात.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. मस्त टम्म फुगणारे भटुऱ्यांचं पीठ कसं मळायचं ते आपण बघूयात. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. या वाटीने मी 5 वाटी मैदा घेतला आहे चाळून. त्यात सेम वाटीने 1 वाटी रवा 10 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 चमचे साखर, 0.75 वाटी दही आणि 2-3 चमचे तेल. आता आपण भटुऱ्यांचं पीठ मळायला घेऊयात. सर्वप्रथम ह्या चाळून घेतलेल्या मैद्यामध्ये मी खड्डा करून घेते आणि त्यामध्ये मीठ आणि साखर ऍड करून घेते. 1 चमचा होईल इतकं तेल घालून घेते आणि हा जो रवा आहे 10 मिनिटं भिजवून ठेवलेला आहे पाण्यामध्ये, तो मी ऍड करून घेते. आधी फक्त शक्य होईल तेवढा रवा स्क्वीज करून घ्या, त्यातलं पाणी निथळून होईल एवढं, आणि ते मिक्स करून घेऊया. मग जसं लागेल तसं पाणी टाकून पीठ मळायचं. रवा घातल्यामुळे भटुरे एकदम छान खरपूस आणि खुसखुशीत होतात. मऊ खुसखुशीत आणि मस्त फुगलेले भटुरे भाजी बरोबर किंवा छोलेंबरोबर खायला खूप छान लागतात. आता मी हे एकदा मिक्स करून घेते आणि यामध्ये हे जे 0.75 वाटी दही आहे ते ऍड करून घेते. 0.75 वाटी दही ऍड करून व्यवस्थित मिक्स करायचं आणि लागेल तेवढं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं. जनरली आपण बाहेर किंवा कुठेही खातो त्या भटुऱ्यांमध्ये सोडा घातलेला असतो आणि आज आपण विदाऊट सोडा कसे छान भटुरे बनवायचे ते बघणार आहोत. हे एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं की साखर आणि मीठ सुद्धा व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आता मी यामध्ये हे दही टाकून मिक्स करून घेते.
दही टाकल्यामुळेही हे भटुरे मऊ होतात आणि छान पीठ फर्मेंट होतं. आता हे मी दही पूर्ण ऍड करते ह्याच्यामध्ये आणि गरजेनुसार हे जे रवा भिजवलेलं पाणी आहे तेच ऍड करून मी हे पीठ मळून घेते. एकदम जास्त पण पाणी ऍड करू नका, आपल्याला थोडं घट्टसरच पीठ मळायचं आहे. जास्ती पातळ झालं तर आपले भटुरे चिवट होतील. मी आता थोडं थोडं पाणी ऍड करून व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घेते. आता तुम्ही बघू शकता हे पीठ मळून झालंय ऑलमोस्ट, पण हे असं खडबडीत आहे, रफ टेक्स्चर आहे त्याच्यामध्ये. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे 2-3 मिनिटं, की एकदम ते सॉफ्ट होईल आणि एकदम आपले भटुरे मस्त व्हायला त्याची मदत होईल. आता मी हे आपटून आणि असं लांब करून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता हे बऱ्यापैकी घट्ट आहे, आपल्याला व्यवस्थित ते मळून चांगलं सॉफ्ट टेक्स्चर होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये रवा घातलाय त्यामुळेही आपले भटुरे छान खुसखुशीत होतात. आता मी हे व्यवस्थित मळून घेते. व्यवस्थित हे असं 4-5 मिनिटं मळून घ्यायचं. आपण जे यामध्ये साखर आणि दही घातलंय त्यामुळे ते व्यवस्थित पीठ फर्मेंट होतं आणि सोडा वगैरे घालायची या भटुऱ्यामध्ये गरज नसते. व्यवस्थित त्याच्या एकदम स्मूथ टेक्स्चर होईपर्यंत छानपैकी त्याला मळून घ्यायचं. रवा घातल्यामुळे ते छान फुगतातही आणि छान खुसखुशीत होतात. तुम्ही जर मैदा पूर्ण अवॉइड करायचा असेल तर तुम्ही हे गव्हाचेही सेम प्रमाण वापरून बनवू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेऊ शकता. तसेही हे भटुरे छानच होतात.
5 ते 7 मिनिटं होईपर्यंत ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. आता हे पीठ आपलं रेडी झालं आहे. यावर मी जरासं तेलाचा हात लावून मलमलच्या किंवा कुठल्याही कॉटनच्या ओल्या कपड्यांनी तुम्ही त्याला झाकून ठेवू शकता. आपल्याला हे पीठ कमीत कमी 2 तास होईल एवढं 2 ते 3 तासासाठी फर्मेंट व्हायला झाकून ठेवायचं आहे एखाद्या बंद जागेवरती. गरम जागा जर नसेल तर आपण त्याला एका टोपानी झाकून ठेवू शकतो. तेलाचा हात लावून झाल्यावरती यावर मलमलचा किंवा कॉटनचा कुठलाही आपला रुमाल असेल तो थोडा ओला करून झाकून ठेवायचा आणि त्यावर एक टोप झाकून ठेवून द्यायचं. आणि हे पीठ आपल्याला 2 ते 3 तास कमीत कमी साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित फर्मेंट होईल, ते पीठ चांगलं मुरून येईल आणि आपले भटुरे छान होतील.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. 2 तास झालेले आहेत. आता आपण आपलं भटुऱ्यांचं पीठ कसं झालंय ते बघून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त हे पीठ आपलं मऊसूद झालेलं आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. आपण या पिठाचे आपल्याला हवा त्या आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे, व्यवस्थित मळून ठेवायचे आणि या पिठाचे गोळेही आपण सगळे एकत्र बनवून त्यालाही झाकून ठेवायचं, कारण याच्यामध्ये टेन्शन निर्माण होतं आणि आपण भटुरा लाटला ना की ते परत आकसतो. हे होऊ नये यासाठी आपण याचे गोळे व्यवस्थित बनवून घ्यायचे आणि तेही त्या ओल्या कपड्यांनी झाकून ठेवायचे. तुम्ही यावर तेलाचा हातही लावू शकता आणि जोपर्यंत आपले सगळे लाटून होत नाही तोपर्यंत हे झाकून ठेवायचे. तर आता आपण पहिले हे गोळे बनवलेत त्याचे भटुरे लाटून घेऊयात आणि बाकीच्या पिठाचेही गोळे बनवून घेऊयात. व्यवस्थित हे गोळे बनवून घ्यायचे आणि त्यावर थोडंसं एक एक बोट तेल लावून घ्यायचं आणि तेही झाकून ठेवायचे, कारण नाहीतर हे भटुरे लाटताना ते आकसतात आणि मग जाडसर होतात, तळल्यावर चिवट होऊ शकतात. सो ते थोडं थोडं तेल लावून एक बोट ओला जो कपडा आहे त्यांनी हे व्यवस्थित झाकून घ्यायचे आणि एक एक करून भटुरे लाटून घ्यायचे. तोपर्यंत बाकीचे गोळे झाकूनच ठेवायचे. व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आणि पीठ न लावता तेलाचा जरासा एक बोट लावून तुम्ही हे लाटून घेऊ शकता. ह्याला पहिलं थोडंसं मी फ्लॅट करून घेते आणि मग लाटते. तुम्ही ह्याला गोल पुरीसारखं किंवा थोडं ओव्हल शेप मध्येही लाटू शकता. लाटून झाल्यावर कडेला थोडंसं दाबून घ्यायचं की कडेला जाड होऊ नये.
आता हा भटुरा आपला लाटून झालाय, तो व्यवस्थित गरम झालेल्या तेलातच ऍड करायचा. तेल चांगलं तापलेलंच असलं पाहिजे आणि मोठ्या गॅसवरच करायचा आणि अर्धा फुगत आला की पलटायचा, म्हणजे तो व्यवस्थित छान फुगतो. तुम्ही बघू शकता हा भटुरा कसा मस्त सोनेरी रंगावर झालाय आणि मस्त फुगला सुद्धा आहे. हा आपण आता चाळणीवर काढून घेऊया आणि अशाच प्रकारे तेलावर नितळून घ्यायचे सगळे भटुरे की बिलकुल तेलकट राहणार नाहीत आणि मस्त फुगलेले राहतील. असेच आपण बाकीचे भटुरेही बनवून घेऊयात. आता माझा दुसरा भटुरा लाटून झालेला आहे, तोही मी या तेलामध्ये ऍड करते. अलगदपणे टाकायचा आणि अर्धा फुलत आला की पलटायचा, म्हणजे तो व्यवस्थित छान फुगतो. बघा कसा मस्त फुगलाय. तुम्ही बघू शकता कसे आपले मस्त भटुरे तयार झाले आहेत. तुम्ही या रेसिपी प्रमाणे भटुरे नक्की घरी बनवून बघा. हे भटुरे तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता. मी आज हे पंजाबी छोल्याच्या भाजी बरोबर सर्व केलेले आहेत, पंजाबी ढाबा स्टाईल छोले मसाला. या छोल्यांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी इथे वरती देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल. तर तुम्ही हे दोन्ही रेसिपी अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुम्हाला ही व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. बनवा, खा आणि खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.